संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांची पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या व जगदंबेच्या पावन भूमीत असलेल्या सोनी महा या गावचे आदर्श शिक्षक, चारित्र्य संपन्न व पाहण्यासारखा निकाल चेहरा मनुष्याने ज्यांच्याकडे पाहिले जाते ते सुखदेवरावजी तोंडे सर बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि या धारूर तालुक्याच्या धर्तीवर आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून 1998 साली शिक्षण विभागाने सुखदेवरावजी तोंडे सर यांना समर्पित केला आणि 1985 साली शिक्षण सेवेमध्ये नोकरीला लागले असले आपले जन्मगाव सोनी महा येथे शिक्षण सेवा देत असताना सरांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडले आणि जे विद्यार्थी घडले ते या महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनले. सर शिक्षक पेशामध्ये श्री विद्यार्थ्यांना घडीत असताना पुढे केंद्र प्रमुख म्हणून श्री अनेक वर्षे सेवा बजावली आणि ते 2024 ला शिक्षण क्षेत्रातील निवृत्त झाले असता त्यांची केस गट शिक्षण केंद्राच्या माध्यमातून आणि हिंदी सिद्धकाच्या माध्यमातून सपत्नी त्यांची सेवापूर्ती म्हणून श्री गौरव करण्यात आला. सर, आपण एक अत्यंत शांत संयमी म्हणून श्री धारूर तालुक्याच्या धर्तीवर नामांकित कुटुंब म्हणून श्री पाहिले झाले आणि आपल्या माध्यमातून कुटुंबाचे देखील सुधारणा केलेले असल्यामुळे एक तोंडे कुटुंब म्हणून श्री बीड जिल्ह्याच्या धर्तीवर आहे. सरांना आपण विचार, सर, गेल्या 4 दिवसापासून श्री शिक्षण क्षेत्रातून आपण निवृत्त झाल्यामुळे आपला सौभाग्याच्या माध्यमातून दोघांचाही न भूत न भविष्य असा सेवा समाप्ती म्हणून श्री गौरव करण्यात येत असल्यामुळे आपण एक आदर्श शिक्षक, महान व कर्तबगार आणि पाहण्यासारखा निकाल असा आपला शिक्षण क्षेत्रातील कर्तबगार शिक्षक म्हणून श्री कार्यकाळ गेलेला असल्यामुळे एक आदर्श शिक्षक म्हणून श्री बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर सन्माननीय केंद्र प्रमुख म्हणून श्री ज्यांच्याकडे पाहिले जाते ते सुखदेवरावजी तोंडे सर. सरांना आपण विचार, सर, आपण विद्यार्थी अनेक घडले, आपल्या माध्यमातून डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक व क्लास 1 अधिकारी देखील बनलेले असल्यामुळे महान कार्य केलेले असल्यामुळे धारूर तालुक्यातील एक आदर्श शिक्षक म्हणून श्री स्वामी महाराजचे श्री सुखदेवरावजी तोंडे साहेबांकडे पाहिले जाते. सरांना आपण विचार, आपण आपल्या कुटुंबाची तर सुधारणा केले, परंतु या बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना ज्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले ते देखील आज उच्च पदावर नोकरी करीत असल्यामुळे याचे सौभाग्य आपल्याला लाभत असल्यामुळे भविष्यात आपण काय करा व ह्याची सेवापूर्तीच्या माध्यमातून आपला सत्कार होत असून याचे सर्व श्रेय आपण कोणाला देतात?
सर्व सहकार्य माझ्या सर्व शिक्षकवृंदांनी सत्कार केला. गोवा ऑफिस केज यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी माझा सत्कार केला. त्या आणि मी केलेल्या कार्याचा गौरव या समाज म्हणजे सर्व माझ्या मित्र नातेवाईकांनी केला. यांना माझे श्रेय जाते.
बीड जिल्ह्याच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत असताना विद्यार्थ्यांच्या पाठीमागे सुखदेवरावजी तोंडे सर हे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे असल्यामुळे त्यांच्या अमृतवाणीसह शिक्षणाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या महाराष्ट्राच्या धर्तीवर नोकरी करीत असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी सुखदेवरावजी तोंडे यांच्या कुटुंबाचे पाठीमागे उभा राहून सरांना उदंड आयुष्य, सुख समृद्धीचे व आई जगदंबेच्या पावन भूमीमध्ये भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा लाईव्ह दिवेकरच्या वतीने देण्यात असल्याने सुख समृद्ध लाभो अशी सदिच्छा आम्ही सन्माननीय सौभाग्यवती यांच्या सुखदेवरावजी तोंडे सेवापूर्तीच्या माध्यमातून देत आहोत. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.